कधी परेशान हो बलमा, सच्ची मोहब्बत सिखाती, सच्ची मोहब्बत सिखाती, ओए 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 ओए.
अरे कुठला येत्यात तशी आकार बोड्याची, कुणास ठाऊक.
ए म्हाताऱ्या, तंबाखू दे की जरा तंबाखू.
रावण तुझ्या दुकानात सगळे बसले तुम्ही बसून जा.
तंबाखू पाहिजे होय तुला? त्या पराशा पोराचा जरा काही नास जातस का तिकडे?
ए आबा, त्या पालव्याची कशाला धार काढायला लागलाय?
आईला पालवान होय, तरीच म्हणजे दुसरं ठाण कुठं गावना झालंय.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. उपस्थित रसिक प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत.
कुंडी लगा ले सैया, तुम्हारे को जन्नत दिखाती मैं, जन्नत दिखाती, तुम्हें जन्नत दिखाती, परेशान हो बलमा, सच्ची मोहब्बत सिखाती, सच्ची मोहब्बत सिखाती, ओए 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 ओए.
अरे कुठला येत्यात तशी आकार बोड्याची, कुणास ठाऊक.
ए म्हाताऱ्या, तंबाखू दे की जरा तंबाखू.
हा, तंबाखू पाहिजे होय तुला? त्या पराशा पोराचा जरा काही नास जातस का तिकडे?
ए आबा, त्या पालव्याची कशाला धार काढायला लागलाय?
आईला पालवान होय, तरीच म्हणजे दुसरं ठाण कुठं गावना झालं. या डोळ्याचं ऑपरेशन झालंय, काय सुधरणा झालंय तिच्या आईला.
ए आबा, ही आणि कोण आलीत बघ.
देवा रे देवा देवा.
देवाच घेऊन उगाच नाव, देवाच घेऊन उगाच नाव, लागले माग कवाच राव. हळूहळू ह्याच्या मनातलं काय लागले माझ्या कळू. मन लग्नाळू हो लग्नाळू, मन लग्नाळू हो लग्नाळू.
ए म्हाताऱ्या, पावती कर जरा पावती.
कसली रे भांड्या कर्यानो?
ज्योतिबाच्या डोंगराच्या माग आम्ही गावातली सगळी बिन लग्नाची पोरं मठ काढणार आहे, मठ.
काना एवढा कुठं चाललायस?
अगं काय सांगू आता तुला, कुणी या लग्नाचं ख्यात काढलंय कुणास ठाऊक.
अरे मग बघायची एखादी पाहुण्या पायातली.
पाहुण्याची त्यांच्या तर आईला लावला अंगारा बिगर.
अरे
नड असली की सारखा उंबाजीच होत्यात आणि पोरगी काढा म्हटलं की 6-6 महिने फरकत नाहीत राव.
अरे मग एखादा एजंट गाठायचा आणि द्यायचे 40,000 उचलून.
उचलून द्यायला सांगतोय, एजंट म्हणतोय. त्या एजंटच्या बी आईला लावला मी अंगारा. सगळे पैसे उकळायचा धंदा. 1000 रुपये घेत्यात आणि दिवसभर हिंडवून एक पोरगी धावत्यात आणि वर येता येता आपली कामं त्यातनच करून घेत्यात.
अगा एकानं तर पोरगी दावाय नेला आणि त्यांच्या घरात गेल्यावर म्हणाला, तुमची म्हस द्यायची आहे का म्हस?
असं करते तशीच आहे का बाटकी.
ते तुम्हाला नाही कळायचं, तुमचं आपलं येळेच झालंय लगीन, आम्ही मारतोय चकाट्या. म्हणा असं का? अहो ती हेड्या होता हेड्या.
त्यात पोरगीच्या आईचं कौतुक, पोरगा सरकारी नोकरदार पाहिजे आणि कोल्हापुरात फ्लॅट पाहिजे. हिनं तर गावातला एक बचत गट आणि भिशा उपसायच्या राखल्या नाहीत आणि म्हणती फ्लॅट पाहिजे फ्लॅट. तर ग
काय सांगायचं आबा, तुमच्या वेळचं दिवस वेगळं आणि आमच्या वेळचं दिवस वेगळं. आणि लगीन असतंय पोरगीच आणि त्याच्यापेक्षा जास्त अपेक्षा असते तिच्या आईच्या. काय सांगायचं पोरगीच्या आईचं कौतुक, सगळ्या गावाला तोंडवर करून सांगती, माझी अक्का लई शिकली, माझी अक्का लई शिकली.
अक्का वय वय, हिची अक्का लई शिकली, वयात आल्यावर भकली आणि रंकाळावर जाऊन वकली सांगते.
हिची अक्का, अरे अक्का का दिसतीय छक्का.
काय सगळा खुल्याचा बाजार हाय नुसता. पर पोरांनो, तुम्ही चांगल्या घरचे दिसतायसा, काय काय काम करतायसा?
हे सांग सांग काळ्या अक्का का काळ्या, तू सांग तू सांग.
कामाचं वय हाय की HDFC आहे हो.
म्हणजे बँकेत आयसा म्हणा की.
आबा तू बी लय हुशार आहेस नी. HDFC म्हणल्यावर लगेच बँक सुचली. आबा बँकेत नाही, हरिबा दादोबा फरसान केंद्र फाट्यावर तिथं रे.
आता मग काय शात भात काय हाय का नाही?
हाय की तर 10 गुंठ, 5 गुंठ्यात फरसाणा केलाय आणि 5 गुंठ्यात मका चिवडा आहे.
काय खडुकल्या आगाव बोड्याची बोलत्यात. बरं म्या एक बोलू मग.
नको कोण म्हणले का तोंड धरले का काय? सगळ्या गावाचं ऐकून दमलोय, तू आणि काय सांगणार आता आबा? सांग बाबा सांग.
अरे माझ्या दोन नाती आहेत.
शाबास माझ्या वाघा तू.
अरे वा,
ऐकून तरी घे, त्यांचा आईबा कोरोनाच्या लाटेत मेले.
तसल्या झपुट्यात आबा टिकलाय म्हणजे कौतिकच आहे म्हणायचं.
तर काय, अरे आतापर्यंत मीच त्यासनी जतन केलंय.
अरे वा,
मला काय आता झेपना. गावात पोर आणि पोर माझ्या घराबसनी गिरट्या घालते. मग बघा त्यांची मन एकदा जिंकता येतात का?
पण हाय तर कुठं त्या?
अरे त्यांच्या कॉलेजात काय गॅदरिंग का फादरिंग आहे, तिकडे गेले आता.
असं सांगताय आबा?
काळू, अरे चल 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 मर्दा.
होय होय बाया.
इतक्या दिवस वाट बघतोय, टाकूया गळ. लागला मासा गळाला तर लागणार. चल काळ्या चल.
चल चल.
अरे एक कोण हे बस खाली.
या बसा राजे खुशी.
लागले रे. लागलेलं बसा लागले म्हणून म्हणलं.
घ्या सबुरीन विडा का उगा घाई अशी. सख्या सजना सांग लुक लुक नारा देवा वनवा जिव्हारी धुमसल रायाची रातभर आता नवा नान लटखट नटखट अवघड ताऱ्याची धरणी ताठी नखऱ्याची अशी लचकत मुरडत झुलवत आलेली नाजूक झमझम घुंगराची मान नजरात लागली अवतरली सुंदरा रात रंगी गती रंगुली साज शृंगार हाले उनी सूर तालात मी दंगुनी आले तारांगणी चंद्रा.
बाळू बाळू बाळू, अरे बघितलंस का?
होय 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 रे होय काळू.
अरे बाळ्या, ह्या अशा नाचाय लागल्यावर घराचा सगळा तमाशाच की रे.
काय लेका, ह्या तर पुष्पामधल्या श्रीवल्लीच दिसत्यात.
काय म्हणलास? श्रीवल्ली? चड्डी वल्ली करून सोडीन.
हं?
कोण तुम्ही आणि इकडे काय करायला आलायसा?
बघूया म्हणलं गावात कोण नवीन हिजड आल्यात काय.
ए, ए, लांब हो, लांब हो. कसा वास मारालाय बघ, ब्याला ठेवलेल्या बोकडावानी.
होय होय, वय निघून गेल्यावर असाच वास मारायचा.
अरे पण तुम्ही हायसा तरी कोण?
कोण म्हणून काय विचारताय? ह्यो काळू सगळ्या वाडीतल्या पोरी आम्ही दोघं मिळून चाळू.
आणि ह्यो बाळू. आम्हाला तुमच्या आज्यानं मागणं घालाय सांगितलंय.
आई, काय म्हणून थोबाडीत मारली अगं, तसं म्हणायचं नव्हतं मला. तुमच्या आज्यानं लग्नाची मागणी घालायसाठी पाठवलंय.
अव्वा, अडगा रेडाच आहे कुठला. ए हिगडी, अगं तुला काय सांगतो इकडे की.
काय ग?
हे बघ, ही जरा जून दिसत्यात ग.
आम्ही तर कुठं हाय एक नंबर, वाकून वाकून मोडली कंबर. चल चल वय म्हणूया.
हा हे बघा काळू आणि बाळू, आमच्या दोघींच्या तीन अटी आहेत.
हो.
अरे सांगा तरी.
पहिली अट, एकुलता एक मुलगा, सासू सासरा आणि घरची सगळी मेलेली पाहिजेत.
हा, सगळी मारून तुला काय वाट्याव कापायला यायची का काय?
हा दुसरी अट, आम्ही लग्नानंतर ड्रेसच घालणार.
ड्रेस का तशा का गल्ली नाही इंधन असा?
आणि कसं आहे, या गावात दोन दोन पोरं झालेल्या बायका ड्रेस घालतात आणि तुम्हाला कोण काय म्हणते घाला.
तिसरी अट,
सांग बाई सांग.
कोरोनाच्या काळात काय लग्न म्हणायची तू माहिती? चार माणसं आणि एक बामण. आता कसं बघा सगळं चौक फुललाय, अशीच गर्दी मोरबाळ्याच्या हालला झाली पाहिजे.
आम्हाला तुमच्या सगळ्या अटी मंजूर आहेत.
चला तर चला.
डोळ्यात डोळे भरून हाताला धरून नेणार का? लढत गोड गोड होऊन मिठीत येणार का? रे तुमच्या फॅमिलीत केळेवालीला घेणार का? तुमच्या फॅमिलीत केळेवालीला घेणार का? अगं मंदा, अगं बया बया बया, बघ ती मोठ्या कुकवाची मावळण माझीच बसली या.
काय ग?
तूच तूच माग काय बघतीयस? हायस वय अजून. मी म्हणलं कोरोनात सपलीस का काय?
ए तुझी मावळण का पावळण, आदल्या आळीची आणि मधल्या फळीची. आधी लग्नाचं बघ.
हा मी तयार आहे की लग्नाला.
I I I I I I I I I घे मंदे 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 मंदे, जरा आता गाडी तुझी माझ्या जवळ येऊन दे मंदे.
ए लांब हो, लांब हो मोकळा. हा असला चावटपणा मला चालणार नाही, सांगून ठेवते.
अगं चावटपणा केल्याशिवाय पोरं होत्यात होय. हा
बर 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 बर, राहू दे बाई राहू दे. आता पोरं होऊन कवा हाताखाली यायचीत? शिजवून तरी घालशील का नाही सांग बरं घरी आल्यावर.
बरोबर बाळू, हे घे अंगठी.
शाबास दोस्ता,
या अंगठ्या घालूया आणि आपल्या नवीन सुखी संसाराची सुरुवात करूया.
एक नंबर.
हिऱ्याची अंगठी रुतून बसली, हिऱ्याची अंगठी रुतून बसली, सोना की हे माझं बोट, राया सोना की हे माझं बोट. आहो शेठ लई दिसान झाली या भेट, आहो शेठ लई दिसान झाली या भेट, आहो शेठ लई दिसान झाली या भेट.
काळू, तुझ्या बायकोला एक नाव घ्यायला सांग.
म्हणजे?
काय?
म्हणजे हाय गाय करू नकोस, घे तू नाव.
हा, माग सरतोय काय मी?
सरायचेच नाही माग, आता एकदा मोहरा आल्यावर मागे सरत्यात होय. घेतो.
ऐका तर मग.
हा.
आला आला रुखवत, रुखवतावर होता पेढा.
हा.
आला आला रुखवत, रुखवतावर होता पेढा, त्यावर पडला मंडळाच्या पोरांचा येडा आणि मी यांची म्हस आणि हे माझा रेडा.
असू दे, लई दात इचकू नको. बाळू, आता तुझ्या बायकोला सांग.
भेटतोय का काय खाऊन्या?
नाही, सांग की.
सांगतो की. नंदे, ए नंदे.
बोला की.
घे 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 नाव, एक चांगलं नाव घे, सुट्टी देऊ नकोस.
मग भित्ते की काय, घेते की. ऐका मंडळी, संसार सुखाचा करून आपण कष्टाचा घाम गाळू, संसार सुखाचा करून आपण कष्टाचा घाम गाळू आणि मी याची पाडी आणि हा माझा वळू.
अमावस्येला घरात लपला, दाराची लावली कडी, घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोंबऱ्याने मारली उडी, घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोंबऱ्याने मारली उडी. हो. अंगात आले, अंगात आले, अंगात आले, याच्या अंगात आले, अंगात आले, अंगात आले, उगाच पाठी येऊन कचकन चावून धरलया, याच्या अंगात आले, अंगात आले, अंगात आले.
काय पायात गोळे येतात रे बाबा बाबा, कमरेला धर. आई घे. 6 महिने झालं बायकोनं नुसता असा पाक घाईला आणलाय मला. रात बघना का ध्याडा बघना, सारखं कामाला लावतो. I, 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 I घे.
अहो हे करा, अहो ते करा, अहो आज हे संपलंय, उद्या ते संपलं. आई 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 गे घाईला.
तुझ्या बायकोच राहू दे, माझी बायको जेवलेल्या पोटावर गोबी मंचुरी खात्या आणि शिवला फिरायला जाताना आईस्क्रीम मागत्या, आणि साधं नाही कोर्नॅटो मागत्या, कोर्नॅटो.
अरे काळू, तुझी कोरण्याटो तर माझीला कुल्फी लागते, कुल्फी.
अरे तुझ्या बायकोपेक्षा माझीच बायको लई वांड आहे.
छे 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 छे, अरे तुझा काहीतरी गैरसमज आहे मर्दा, माझीच बायको लय वांड आहे.
असं म्हणतोस मग होऊनच जाऊ दे. लागली पैज, कोणाची बायको लई वांड आहे बघूयात आपण.
आता एकदा हातच्या काकणाला आरसा कशाला, बघूया चल.
वय तर ए मंदे मंदे ए मंदे बाहेर ये.
चप्पल चप्पल तुझ्यापाशी, चप्पल खालती तुझ्या.
ए नंदे नंदे ए नंदे, पाटकन बाहेर ये.
काय दोन पाय खाली.
अरे काय झालंय बोंबलायला?
हा, काय जीव जायला लागलाय का काय?
अगं मंदे, ही नंदी तुला म्हणतीया लाली लिपस्टिक लावतीया तरी पण चिचुंद्रीवाणी दिसतीया.
हा, अशी म्हणाली होय?
होय.
तिला हिसकाच दाखवते. तुला उठला पटकीचा फोड तुला.
अगं मी तर काय तुला सोडती की काय?
थांब, तुझ्या झिंज्याच उपडून हातात देतो मी.
अगं तुझ्या झिंज्याला कांदा बांधीन मी.
अगं माझ्या नवऱ्याला काय म्हणतेस ग?
ए माझ्या नवऱ्याला काय म्हणतीस तू?
अगं पहिला तू बोललीस ग.
ए अगं तू बोललीस.
अरे अरे गफसा, अरे बास के ये म्हटलं तरी आणि मोहरच बांधती.
ए
घरात ऐकत नाही ते नाही, निदान बाहेर तरी ऐकते. चार चौघात एवढ्या गर्दीत माझी आबरू घालवतीस का?
असू दे भांडा, तो तुमचा स्वभावच आहे. बायकासनी भांडल्याशिवाय जमत नाही. तर कसं भांडा, जरा प्रेमानं भांडा.
तालाच भांडा.
हा.
असं म्हणता वय? मग ऐका.
डोळा मारून पुरुष भुलवतेस तुझ्यासारखी नटरंगी. हा, दोन गुंट इकायला लावून बोंबलत हिंडायला लावतेस ग ग ग ग ग. माझी राणी तू ग, माझी मैने तू ग. हे हा, कुणाच्या पैशानं सोनं घालून मेन रोडवर तू फिरतीस ग. कुणाच्या पैशानं सोनं घालून मेन रोड न तू फिरतीस ग. कुणाच्या जीवावर उड्या मारतेस गावाला सगळ्या माहित आहे ग ग ग ग ग. माझी राणी तू ग, माझी गंगू तू ग. हे, हा. बचत गटाचं पैसे उपसून लाली पावडर लावतीस ग. हा. हप्ता मागाय बायका आल्यावर मायावर दडून बसतीस ग. ग ग ग ग. माझे मैने तू ग, माझे राणी तू ग. हे, हा. सासू सासरा वैरण काढून नवऱ्याला धारा काढायला लावतेस ग. हा. नट्टा पट्टा करून शानी डेअरीत बिल आणाय जातीस ग. ग ग ग ग. माझे राणी तू ग, माझे मैने तू ग. हे, हा. भांगलनीच्या पुट्ट्यात जाऊन दुसऱ्याच्या चाड्या करतीस ग. हा. तुझ्याच नवऱ्याच्या लाता खाऊन बोंबलत गल्लीन पळतीस ग. ग ग ग ग. माझी राणी तू ग, माझी मैने तू ग. हे, हा. ऊस वडायला शेतात जाऊन तीन पार करतीस ग. हा. चार खेपा मारून तू ग पाण्यात स्वांग करतीस ग. ग ग ग ग. वडा खाऊन संध्याकाळी शिळा तुकडा खातीस ग. शेतकऱ्याला बोंबलाय लावून मोठा आंबा पाडतीस ग. ग ग ग ग. माझे मैने तू ग, माझे राणी तू ग. हे, हा.
अरा रा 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 रा, काय चालवलायसा यो खेळ खंडोबा? सगळ्या गावात तुमची चर्चा आहे म्हणून मी इकडे आलोय. एकीमेकीचं उट्ट काढण्यापेक्षा बहिणी बहिणी चांगला संसार करा, सुखाने नांदा. आणि आज बाजारवाड्यात भाकणूक आहे, तिकडे माझ्या बरोबर ऐकायला चला.
होय, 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 चला, चला, भाकणूक ऐकायला चला.
चंबूतलं पाणी
पोळीतला तुकडा वाटून खा.
महाराज.
तांबडे धान्य महागेल, गावच्या राजकारणात उलथापालथ होईल.
महाराज.
दोघाच्या भांडणात तिसरा संधी साधेल. मिरगाचा पाऊस लांबेल, पावसाळ्यात ऊन पडेल.
महाराज.
वाड्यावरची चर्चा गाड्यावर होईल आणि दुधाचा दर 2 रुपयांनी वाढेल, भुशाचा दर 100 रुपयांनी चढेल.
महाराज.
शेतकऱ्याच्या पदरात नुसतं शानच पडेल आणि तेच शान 1 रुपयाला किलोनं विकतील आणि तीच कंपनी त्यासनं फसवील. गावचं नाव चौक आणि तीच कंपनी त्यासनी फसवील.
महाराज.
गावचं नाव चौखंडात निघेल, दानसुरांच्या हातानं मैदान होईल.
महाराज.
तरुण पोरं भरतीचा सराव करतील आणि त्या पोरासनी 10 हत्तीचं बळ येईल.
महाराज.
आणि तीच पोरं गावचं नाव मोठं करतील.
महाराज.
बिरोबाच्या नावाने
चांग भले.
गणपती बाप्पा
मोरया.